खोबरं आणि शेंगदाणं चांगलं राहावं म्हणून खोबरं आणि शेंगदाणं मी चांगलं वाळवून घेतलं. नंतर एका कढईमध्ये थोडं थोडं हलकंसं भाजून घेतलं. शेंगदाणंसुद्धा मी तसंच केलं. एक दिवस उन्हाला लावलं, दुसऱ्या दिवशी ते भाजून गार करून एका डब्यात भरून ठेवलं. असं करून ठेवल्याने शेंगदाणा आणि खोबऱ्याला काहीच होत नाही आणि ते महिना ते दोन महिनं आपण कितीही दिवस वापरू शकतो. नंतर मी कांदे चिरायला घेतले होते भाजी करण्यासाठी. सई आणि स्वरा झोपल्या होत्या, त्यामुळं मी पटापटा कामं आवरायला लागले होते. ते उठायच्या आत मला त्यांच्यासाठी खायला बनवून ठेवायचं होतं, म्हणून ही गडबड चालू होती माझी. मला असं वाटतं की मला कोणीच रडवू शकत नाही, पण हा कांदा मात्र मला सारखं सारखं आठवण करून देतो की कोणी नाही रडवलं तर मी आहेच रडवायला म्हणून. चला, कढईमध्ये तेल टाकलं, नंतर कांदा टाकला, मीठ टाकलं, छानपैकी हलवून घेतलं. कांदा चांगला गोल्डन कलरचा होईस तोपर्यंत भाजला. नंतर त्यात मी चटणी टाकली, मसुरीची डाळ टाकली, थोडंसं पाणी टाकून हे कालवण मी पंधरा मिनटासाठी शिजायला ठेवलं. शिजून झाल्यानंतर हे खूपच घट्ट होतं आणि हे मसुरी डाळीचं कालवण खूपच छान चवीला चांगलं लागतं.